घ्या कॉपी, पाठवतो. मला कॉपी 8ला पाठवली. 8:30ला मी, ॲडव्होकेट हे गायकवाड, आम्ही दोघंच. बाकी सर्व गेले, दोघंच आम्ही. दोघांनी पुन्हा आम्ही फिरवला रात्रभर बसून, सर्वांना बोलून घेतलं, या बसून. दादा फोनवरती काय कर, दादा बोलले नाही, परमिशनच पाहिजे. म्हणलं ठीक आहे. टाक बोललो 5000चा स्टेज, टाक स्टेजची साईज बघा, हे जेवढूच आहे, बाजूला पण आहे ना. म्हणजे आयला बोललो ह्यांना काय, म्हणजे आपल्याकडे पण डोकी आहेत, 5000च माणसं आहेत. तुम्ही कोणी मला सांगा व आतमध्ये 5000 पेक्षा जास्त माणसं सांगू द्या, लावा काउंट.
नाही.
नाहीच आहेत.
नाहीच ना.
नाहीच आहेत. आणि बाहेरच्या माणसांच्या माझी काही घेणं देणंच नाही, कारण मी आतली परमिशन मागितलेली आहे. तो बाहेर कितना है, मेरा क्या है? अरे, तुम्ही जाणे तर हा म्हणजे डेढ़ शाना. यायला बोललो, हे बोललो भानगडे पडायचं नाही यांचं. 5000 माझी माणसं आतमध्ये 5000 असतील, किती गाड्या येतील? 1000 1500 गाड्या येतील, म्हणजे एवढेच येतील. थोड्या गाड्या आल्या, जास्त आल्या, पण ते आले का 5000 पेक्षा जास्त आले का? मी ते सांगितलं त्यांना, 4990 आले साहेब, 10 माझे शॉर्ट आहेत, मगातपासून शोधतोय, कुठे सापडत नाही. मग आम्ही काय करणार? आणि बाजूच्या ग्राउंड मध्ये गेलं, त्याचं माझं काय घेणं देणंच नाही, माझं या ग्राउंडचं आहे. आपण शोधा कोण आले होते ते.
खरं.
5000 लोकांची नावं मी देतो पाठवून.
बस.
आणि पुन्हा आमच्यावरती जसे बोलतात ना, पाऊस पडला की अरे 300 सेंटीमीटर पाऊस पडला, अपवादात्मक परिस्थिती झाली, एवढा पाऊस कधीच पडला नव्हता. मग आमचं तेच झालं ना साहेब, एवढा पाऊस पडला की रस्ते जाम झाले, आमच्या गाड्या अडकल्या,
सगळ्याला संगत
अतिवृष्टी झाली, आम्ही तरी काय करणार?
सर्वजणाला सोबतच फिरण्याचा विचार आला, आले मुंबईला सगळे सोबत.
अडकले ना साहेब.
गणपती
गणपती बाप्पा दर्शन घ्यायला.
टाकायचे आणि मोकळं व्हायचं, आपण जास्त टेन्शन नाही घ्यायचं. आणि घ्यायचं जेवढं घ्यायचं तर माझं तर झालं. माझं काम काय होतं, दादा बसले पाहिजे.
बस.
दादा बसले, माझं काम संपलेलं आहे. आता बघा, मी एकदम निवांत असतो. मी चार वेळा येतो, चार वेळा जातो, काय ना गाडी पण इथेच ठेवतो.
बस.
आपल्याला काय उलटी सुलटी आता काय सर्व ओळखतात, त्यामुळे उलटी सुलटी सर्व सोडतात, पोलीस पण सोडतात, हे पण सोडतात, त्यामुळे काय टेन्शन नाही, माझी गाडी थांबत नाही.
आता आम्ही आमचं काम पूर्णपणे पार पडू, आम्ही कुठेही जाणार नाहीत, आम्ही इथंच राहणार आहेत.
मुंबई सोडायची नाही.
चला.
धन्यवाद दादा. चलो.